नमस्कार. गीतारहस्य कर्म जिज्ञासा भाग पाच. निष्कर्ष. कौरव पांडव युद्धाला सुरुवात होणार तोच आपल्या हातून आपल्या नातेवाईकांची, गुरूंची, मित्रांची हत्या होणार हे पाहून अर्जुन दुःखी झाला. त्याला युद्धाला तयार करण्यासाठी भगवंतांनी गीता सांगितली. दुसऱ्या अध्यायात आत्मा अमर आहे, शरीर नाशवंत आहे. तू समोरच्यांना मारलंस तरी त्यांचा आत्मा मरणार नाही आणि भिवून पळून गेलास तरी समोरचे तुला सोडणार नाहीत. तेव्हा मी सांगतोय ती स्थितप्रज्ञ स्थिती लक्षात घे, म्हणजे तुझा मोह नष्ट होईल. मोह नष्ट झाला की युद्धाला तयार होऊन क्षत्रिय म्हणून तू तुझं कर्तव्य पार पाड, अशा आशयाचं विवेचन भगवंतांनी केलं. जेव्हा माणसापुढे एखादी समस्या सोडवण्यासाठी दोन पर्याय उपलब्ध होतात तेव्हा साहजिकच हे करू की ते करू अशा द्विधा मनस्थितीच्या कात्रीत तो सापडतो. अर्जुनही ह्याला अपवाद नव्हता. म्हणून तिसऱ्या अध्यायाच्या सुरुवातीला तो भगवंतांना विचारतो की देवा, आधी युद्ध कर म्हणतोयस, मग ज्ञानी लोक स्थितप्रज्ञ असतात असं सांगून ज्ञान श्रेष्ठ असंही म्हणतोयस, तेव्हा मी नक्की काय करणं अपेक्षित आहे? या प्रश्नाचं उत्तर म्हणून भगवंत म्हणाले, अरे एकाच प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी दोन पर्याय असू शकतात, पण त्यांची काठिण्य पातळी वेगवेगळी असते. ज्ञानाचा मार्ग अवघड आहे तेव्हा तू कर्माचा मार्ग आचरावास हे बरं. त्यासाठी चौथ्या अध्यायातील हा श्लोक महत्त्वाचा आहे. नेणती जाणते तेही काय कर्म अकर्म हे, तुझ ते सांगतो कर्म जाणूनी सुटशील तू. चार सोळा. लोकमान्यांनी कर्मजिज्ञासा हे प्रकरण लिहिताना हाच श्लोक विवेचनाला घेतला आहे. याचं कारण म्हणजे यातला नेणती हा शब्द. पूर्वसुरींचे नीतिधर्माबाबत सांगणे माहीत नसणे किंवा न आठवणे यासाठी तो वापरला आहे हे लक्षात घेऊन या श्लोकाचं पूर्ण विवेचन अहिंसा, सत्य, अस्तेय, कायावाचा मनाची शुद्धता आणि इंद्रिय निग्रह या पाच नीतिधर्मांच्या आधारावर करता येईल हे त्यांनी ओळखले. या प्रकरणाला क कर्मजिज्ञासा नाव देण्यामागचा त्यांचा उद्देश असा आहे की शंभरातल्या जवळजवळ सर्वच लोकांना कर्म अटळ आहे, मग कामाचं स्वरूप काहीही असो हे माहीत असते, पण आपण करतोय ते बरोबर का चूक ही शंका वारंवार येत असते. ही त्यांची जिज्ञासा म्हणजेच जाणून घेण्याची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून हे प्रकरण लिहिले आणि त्याचे कर्मजिज्ञासा हे नाव निश्चित केले आहे.
या प्रकरणाचा समारोप करताना टिळक म्हणतात, गीतेच्या आरंभी क्षात्रधर्म आणि बंधुप्रेम यांच्या दरम्यान झोंबी लागून अर्जुनावर आलेला प्रसंग लोकविलक्षण आहे असं वाटतं, पण तशा प्रकारचे प्रसंग संसारात अनेक वेळा कर्त्या व्यक्तीवर येत असतात. कधीकधी भिन्न नात्याने उपस्थित होणारी कर्तव्ये यामध्ये लढा पडून शास्त्रोक्त सामान्य आणि सर्वमान्य नीतिनियमांनी प्रश्न सुटत नाहीत. त्यामुळे साधारण मनुष्यच काय, मोठमोठे विद्वानसुद्धा योग्य निर्णय घेण्यासाठी काही कायमचे धोरण किंवा युक्ती आहे का हे जाणण्यास उत्सुक असतात. अशा द्विधा मनस्थितीत पूर्वीच्या सत्पुरुषांच्या वर्तनावरून यापैकी काही गोष्टींचा निर्णय सामान्य माणसाला घेता येतो, पण काही प्रसंगी आणखीनच गोंधळायला होतं. अशा वेळी नीतिशास्त्र उपयोगी येतं आणि त्या आधारे घेतलेला निर्णय बहुधा चुकत नाही. महाभारतकारांना हे सूक्ष्म प्रसंग पूर्णपणे अवगत असून अशा प्रसंगी प्राचीन थोर पुरुषांनी काय केलं हे सांगण्यासाठीच त्यांनी महाभारतात निरनिराळ्या कथानकांचा संग्रह केलेला आहे आणि या सर्वांचा सार संग्रह गीतेत आहे. त्यामुळे गीता हे महाभारताचे रहस्योपनिषद आणि शिरोभूषण आहे. तसेच महाभारत हे गीतेत सांगितलेल्या मूलभूत कर्मतत्वांचे सोदाहरण विस्तृत व्याख्यान झाले आहे. गीता ग्रंथाची आणखीन एक अपूर्वता म्हणजे वेदांतातील गहन तत्त्वज्ञानाच्या आधारे कार्य व्यवस्थित करायला शिकवणारा गीतेसारखा दुसरा ग्रंथ नाही. नीतिशास्त्राचे महत्त्व लोकमान्यांनी कर्मजिज्ञासा या प्रकरणात अधोरेखित केले असून त्याची प्रभावी अंमलबजावणी निश्चितच आपल्याला योग्य निर्णय घ्यायला मदत करते. कर्म करणे हेच योग्य होय, मात्र ते करताना त्याचं पाप अथवा बंधन आपल्याला वाटू नये अशा प्रकारचा योग म्हणजे युक्ती शहाण्या पुरुषाने स्वीकारली पाहिजे. हा योग म्हणजेच कर्मयोगशास्त्र. या ठिकाणी कर्मजिज्ञासा हे प्रकरण समाप्त झाले. वाचक स्वर सुषमा करंदीकर.